अरेंज मॅरेज भाग शेवट with Extra love. तिच्या पिकला निरखून पाहत असलेला राकेशने पिक परत वॉलेटमध्ये टाकला. डोक्याचा अगदी भुगा झाला होता त्याच्या. त्या गाडीला शोधून काढायचा काहीही फायदा झाला नव्हता. पण शेवटी काय करावं या विचारात त्याने सोनूने पाठवलेला पिक परत त्या एन्व्हलपमधून बाहेर काढला आणि त्याला निरखून पाहू लागला आणि काहीतरी ओळखीचं त्याला आढळलं तसं त्याच्या चेहऱ्यावर शांतता पसरली. आणि आता त्याला कळून चुकलं होतं की तो त्या दोघींचा असाच शोध घेत राहिला तर त्याची आराध्या त्याला कधीच मिळणार नाही. कारण तोपर्यंत सोनू तिला एका लोकेशनवरून दुसऱ्या लोकेशनवर कधीचीच घेऊन गेलेली असेल. पण तो तिला इतक्या सहजासहजी गमावू शकत नव्हता. जीव होती ती राकेशचा, तिला नव्हता हरू शकत ना तो. त्याने आता मनातल्या मनातच नवीन प्लॅन बनविला. त्याने लगेच एक कॉल केला आणि समोरच्याला काहीतरी विचारू लागला. सॅम्युअल आणि आयन त्याच्याकडे पाहत होते. त्याने खूप मोठं काही नाही, फक्त आता तू कोणत्या हॉटेलमध्ये आहे इतका तो प्रश्न होता. समोरून काय उत्तर आलं कुणास ठाऊक, पण पण त्यानंतर राकेश परत बोलायला लागला. राकेश म्हणतो, हम्म, गुड. तू जिथे आहेस तिथल्या हॉटेलमध्येच माझी वाईफ आहे. मी पिक पाठवतो, ती कुठे जाते यावर लक्ष दे. आणि हो, त्याची तुला योग्य रक्कम मिळून जाईल. पण एक गोष्ट तिला आणि तिच्यासोबतच्या व्यक्तीला कळता कामा नये. आता पटापट शोध तिला, ती जवळच असेल किंवा बाहेर पडत असेल. त्याने पिक पाठवून कॉल कट केला. तो व्यक्तीही त्या दोघींच्या शोधात हॉटेल फिरू लागला. पण अचानक त्याला राकेशची गोष्ट आठवली. त्या हॉटेलच्या बाहेरही पडल्या असतील ह्या गोष्टीचा विचार करून तो बाहेर पडला. तितक्यात समोर एका पाणीपुरीच्या स्टॉलवर त्या दोघी दिसल्या आणि मग तो जरा शांत बसला. तो माणूस त्या दोघींच्या हालचाली टिपत होता. हवं तर तो पैशासाठी त्या दोघींना बळजबरीने पकडून राकेशसमोर नेऊ शकत होता. पण त्याने तसं काहीही केलं नाही. कारण तो राकेशच्या ओळखीचा होता. त्याला राकेशबद्दल सगळं माहिती होतं. द राकेश देशपांडेच्या बायकोला असं बळजबरीने उचलणं त्याला महागात पडलं असतं, म्हणून त्याने तसं काहीही केलं नाही. तो व्यक्ती त्या दोघींना टिपत आहे या गोष्टीपासून सोनू मात्र अनभिज्ञ होती. ती पाणीपुरी खाता खाता समोरचे प्लॅन करीत होती आणि महत्त्वाचं म्हणजे तिच्या फोनची वाट पाहत होती. आराध्या मात्र तिच्या कॉलेज फ्रेंड्सला भेटून जाम खुश होती. तिचं लक्ष फक्त पाणीपुरीतच होतं. त्या माणसाने विचार करून शेवटी राकेशला कॉल लावला. तो व्यक्ती म्हणतो, हॅलो राकेश सर, तुम्ही पाठवलेल्या पिकमधल्या दोन्हीही मुली माझ्यासमोर आहेत. काय करू? राकेशच्या चेहऱ्यावर स्माईल आली. राकेश म्हणतो, काहीही नको करू, फक्त शेवटी त्या दोघी कुठे जातात ह्या सगळ्यावर लक्ष दे आणि मला लोकेशन सेंड करीत राहा. आणि जरा जपून, त्या दोघींना कळता कामा नये की तू त्यांच्या दोघींवर नजर ठेवून आहे म्हणून. तो व्यक्ती म्हणतो, ओके सर. तो व्यक्ती राकेशने सांगितल्याप्रमाणे कामाला लागला. राकेशने आयन आणि सॅम्युअलला लोकेशन अपडेटबद्दल सांगितलं. त्यांच्याही जीवात जीव आला. आयन म्हणतो, भाई बस एकदा वहिनी मिळू दे, मग बघ ज्यांनी कोणी हे सगळं केलंय ना त्याचा तर मी जीव घेईन. राकेश म्हणतो, फक्त मारून टाकण्यात मजा नाहीये आयन, मी जितका हतबल झालोय ना मला समोरच्या व्यक्तीला तितकंच हतबल करायचंय. त्याने एक सुस्कारा सोडला आणि परत तिची आठवण करू लागला.
नवीन लोकेशन आली होती आणि ती जवळच असल्याचं सॅम्युअलने राकेशला सांगितलं तसं तिघांच्याही चेहऱ्यावर हसू पसरलं. पण दुसऱ्याच क्षणी राकेशचा राग अनावर झाला. ती वरवर पाहता एक चार मजली इमारत होती जिथे त्या दोघी आल्या होत्या. आराध्याला तिथला लाजमा लावाजमा पाहून थोडी किळसच आली. किळसवाणंच होतं म्हणा सगळं, अगदी भयंकर. आणि त्यात त्या नजरा ज्या तिच्यावर पडत होत्या त्या तर त्याहूनही भयानक. त्या नजरा आराध्याला सहन झाल्या नाही आणि तिने सोनूला प्रश्न केला. आराध्या म्हणते, इथे कुठे आलोय आपण? आपल्याला तर आश्रमात जायचं होतं ना? तिच्या प्रश्नाचा सोनूवर काहीही असर झाला नाही. आता मात्र तिने आराध्याचा हात घट्ट पकडला आणि ती तिला ओढतच वरती नेऊ लागली. तिथं असलेली लोकं आराध्याला पाहून मात्र खूप अश्लील भाषा वापरत होते. काही तिला पायापासून तर डोक्यापर्यंत नजर फिरवत होती आणि लाळ गाळत होती. नवीनच आणि एकदम चिकना माल आणलाय गं शब्बो तू, त्यातला एक माणूस ओरडला. आराध्याच्या डोळ्यात पाणी होतं. तिला थोडीफार कल्पना आली होती ती कुठे आली होती तर. तेव्हापर्यंत त्या दोघी तळमजल्यावरून पहिल्या मजल्यावर आल्या होत्या. तिथली परिस्थिती तर त्याहूनही बिकट होती. तोकडे कपडे घातलेल्या स्त्रिया येणाऱ्या पुरुषांना मादक आवाज आणि हालचालीने आवाज देत होत्या. आराध्या ते सगळं पाहून ओरडली आणि तिने सोनूचा हात हा झटकला. आराध्या म्हणते, सोनू सोड मला, माझा हात कुठे आणलेस तू मला? ती हात झटकून पळू लागली तशी सोनू जोरजोरात हसायला लागली. सोनू म्हणते, सोनू नाही शब्बो म्हणायचं इकडे मला काय आयशा बेगम, ती एका चाळीस पार असलेल्या महिलेकडे पाहत बोलली. तिच्या हावभावा वरून ती कोठा चालविणाऱ्याची मुखिया वाटत होती. सोनूच्या प्रश्नावर तीही पान खाऊन लाल झालेले लाल दात दाखवत जोरजोरात हसायला लागली. आयशा बेगम म्हणते, हव रे शब्बो सही बोली तू, ए पकडा तिला, ती तिथल्या माणसांना आराध्याकडे इशारा करीत बोलली. आयशा बेगम म्हणते, इतना अच्छा कौला माल इतने दिनों के बाद मिला, वो भी पैसे के साथ, ऐसे ही थोड़ी जाने दूंगी. तिने एक नोटाची गड्डी सोनूवर फेकली. आयशा बेगम म्हणते, ले तेरा इनाम. सोनू म्हणते, शुक्रिया, अब मैं चली. ती तिथून निघायला लागली तितक्यात आराध्याला एका माणसाने पकडले. ती जोरात ओरडली. त्या माणसाने तिला आयशा बेगमच्या पुढ्यात आणून ठेवले आणि तिला समोर पाहताच आयशा बेगमने तिच्यावर हात उगारला. पण तिचा हात आराध्याच्या नाजूक गालावर पडायच्या आधीच कुणीतरी तो हवेतच पकडला. आयशा त्या व्यक्तीला डोळे फाडून पाहत होती तर त्या व्यक्तीच्या डोळ्यात अंगार दिसत होती. आराध्याने मात्र डोळे मिटले होते. सोनू मात्र त्याला पाहून तिथून पळून जाऊ लागली. पण सॅम्युअलने मात्र तिला मधातच पकडले आणि आयन तो तिथल्या एका एका माणसाला बदडून काढत होता. तो जोरात ओरडला, तो तर तुम्हाला कळताच असेल कोण आहे तर. राकेश म्हणतो, How dare to touch my wife you? त्याच्या आवाजाने तिथे सगळे शहारले होते. आराध्या त्याला पाहत होती. रडत तसंच सुरू होतं आणि वाईफ शब्द ऐकून जरा वेगळीच फिलिंग आली तिला. हा माझा नवरा आहे. ती मनातच विचार करीत होती की हँडसम आहे प्लस प्रो प्रोटेक्टिव्ह. हसू आलं तिला. आणि अजून एक प्रश्नही, जर असं आहे तर मला हे सगळं आठवत का नाही? तिचा विचार चालूच होता की एक मुलगी मधात आली आणि तिने आयशाच्या कानाखालून जाळ काढला.
आणि तिच्यासोबत अजून बायका आल्या होत्या. त्यांनी तिथल्या मुलींना बायकांना एका गाडीत भरायला सुरुवात केली. ती पोलीस व्हॅन होती. जेव्हा त्या माणसाने राकेशला लास्ट लोकेशन पाठवलेले तेव्हाच त्याला कळलं होतं तो रेड लाईट एरिया आहे म्हणून. मग त्याने काही त्याच्या ओळखीच्या एनजीओच्या महिलांना कळविले होते. सोबत विचार नसताना पोलिसांनाही कळविले. कारण आराध्याला तर तो जीवावर खेळूनही वाचवू शकत होता. पण तिथल्या महिलांचा विचार करून त्याने त्याचा इगो साईडला ठेवून सॅम्युअल थ्रू पोलिसांना रेड टाकण्यास सांगितले होते. आणि राकेश देशपांडे जर स्वतः असं काही सांगत असेल तर पोलीस तिथे न येणं असं असं शक्य नव्हते. फक्त फसल्या जाणार होत्या त्या म्हणजे आयशा बेगम, सोनू आणि ती व्यक्ती जिने सोनूला घरात दाखल होण्यास मदत केली होती. त्या सगळ्या महिला पोली पोलीस व्हॅनमध्ये बसताच राकेशने आराध्याचा हात पकडला आणि भरभर गाडीच्या दिशेने वळला. पोलीसही तिथल्या सर्वांना घेऊन तिथून रवाना झाले होते. राकेशने तिचा हात पकडताच ती जरा गडबडली होती, शहारली होती. पण तिला त्याचं हात पकडणं आवडलं होतं का कुणास ठाऊक. पण तिला तो आठवत आठवत नव्हता पण तो तिला फक्त आणि फक्त स्वतःचा असल्याची फिलिंग येत होती. ती एकटक त्याने पकडलेल्या हाताकडे पाहत आनंदी होत होती. राकेशने पोलीस स्टेशनच्या पोलीस पुढील प्रोसिजर आणि सोनू काय बोलते हे जाणून जाणण्यासाठी आयन आणि सॅम्युअलला तिकडे पाठविले तर तो तिला दुसऱ्या कारने घरी नेण्यास निघाला. ते दोघं मात्र अजूनही एकमेकांशी काहीही बोलले नव्हते. त्याने कारचे गेट ओपन केलं आणि तिला आत बसविलं. ती अजूनही शांत होती पण त्याला त्याच्या प्रेमाला, रागाला आणि विश्वासाला फील करीत होती. तिच्या डोळ्यात अजूनही थोडेफार अश्रू साचले होते. त्याने आत बसताच तिच्यासमोर पाण्याची बाटली धरली. राकेश म्हणतो, आधी पाणी पी, रडू नकोस, मला कंट्रोल होणार नाही, डोळे पुस तू पटकन. तो दुसरीकडे पाहत बोलला कारण त्याला खरंच तिला असं पाहून कंट्रोल होत नव्हतं. कठीणच होऊन बसलं होतं सगळं. तिने पाणी पिलं आणि डोळे पुसले आणि डोळे पुसता पुसताच ती त्याला जाऊन बिलगली. आराध्या म्हणते, अहो मला काहीच आठवत नाहीये. आपण लग्न कधी झालं आणि हे ते घर जिथून मी इथवर आले, काहीच आठवत नाही. तिला बोलता बोलता चक्कर आली आणि ती तिच्या मजबूत बाहूत तशीच डोळे मिटून राहिली. त्याला तिच्या बोलण्याचा थोडाफार थोडा तर्क झा लागत होता. त्याने जास्त रिॲक्ट केलं नाही. आधी त्याने डॉक्टरांना कॉल करून घरी येण्यास सांगितले आणि तोही तिला घरी नेण्यासाठी तिला नीट बसवून गाडी स्टार्ट केली. पण तिला काही आठवत नसताना सुद्धा ती त्याच्याबरोबर इतकं कम्फर्टेबल आहे याचा विचार करून तो गोड हसला. वरून तिचं ते अहो ते तर अजूनच गोड होतं. ती डोळे मिटून होती, तो गाडी चालवीत होता पण राहून राहून तिच्यावर लक्ष जात होतं आणि कुणाचं आहे हे कारस्थान काय हाही विचार मनातच घुमत होता. पण उत्तराला अजून वेळ होता. विचारातच ते घरी येऊन पोहोचले. अक्कासाहेब तर अगदी दारावरच चकरा मारीत होत्या.
काळजीने त्यांचाही चेहरा उतरला होता. पण तिला पाहताच चेहऱ्यावरचा आनंदही तितकाच उजळला होता. राकेश आराध्या बेशुद्ध असल्यामुळे दोन्ही हातात उचलून आत घेऊन येत होता. हलकेच तिने डोळे उघडले. पण डोक्यात मात्र खूप दुखत होतं तिच्या. आकासाहेब धावतच त्या दोघांच्या जवळ आल्या. सरस्वतीबाई दुरूनच सोफ्यावरून सगळं पाहत होत्या. नाकावर प्रचंड राग दिसत होता, पण बोलायला मात्र काहीच नव्हतं. आकासाहेब म्हणते, काय झालं आरूला? आतापर्यंत आकासाहेबांच्या डोळ्यात पाणी आलं होतं. कोणत्याही परिस्थितीला सामोरे जाणाऱ्या आकासाहेब आराध्याला मात्र तसं पाहू शकल्या नाही. राकेश म्हणतो, काही नाही. समोर तो काहीच बोलू शकला नाही. जे झालं ते बोलायची हिंमतच नाही झाली त्याची. तो तिला वरती बेडरूममध्ये घेऊन गेला आला. मागे अक्कासाहेब पण आल्या आणि थोड्याच वेळात डॉक्टरही आले. त्यांनी तिला तपासलं आणि काही सांगितलं आणि राकेशला अजूनच सोनूचा राग आला. आराध्याला तपासून झालं होतं. ती अजूनही निपचित अशी बेशुद्ध अवस्थेत पडली होती. आता वरती बेडरूममध्ये आकासाहेबही आल्या होत्या. त्यात आराध्याला आधीच पायाला मुरगळल्यामुळे लागलं होतं. त्याचं दुखणं होतंच जरा जरा. डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे राकेशने तिची काळजी घ्यायचं ठरविलं होतं आणि आजवर जे काही घडलं ते आकासाहेबांना सांगावं याचीही तो मनोमन तयारी करून बसला होता. डॉक्टर त्यांचं काम करून निघून गेले होते. पण तो आता त्याहूनही अधिक ती व्यक्ती कोण याचा शोध लावण्यास उत्सुक होता. आकासाहेब आत आल्या तेव्हा राकेश आराध्याचा हात पकडून रडत होता. ते आकासाहेबांना पाहवलं नाही. आकासाहेब म्हणते, काय झालंय राकेश? आता तर ती मिळाली ना? आकासाहेब राकेशच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाल्या. राकेश भरल्या डोळ्यांनीच आकासाहेबांना पाहत बोलला. राकेश म्हणतो, कारण आकासाहेब, आराध्यासोबत जे काही झालंय ते माझ्यामुळे झालंय आणि समोरही कदाचित. तो बोलता बोलता थांबला. आकासाहेब म्हणते, तुझ्यामुळे म्हणजे नक्की काय? Anything serious Rakesh? Rakesh म्हणतो, सांगतो सगळं, पण त्याआधी सॉरी आकासाहेब आणि सॉरी आराध्या. तो आराध्याकडे एकटक पाहत बोलला. आकासाहेब म्हणते, जरा बोल काहीतरी, माझा जीव घशात अडकलाय. राकेश म्हणतो, आकासाहेब, मी तुमच्यापासनं खूप काही लपवून बसलोय, मला माफ करा. तो पहिली वेळ कुणासमोर हात जोडत होता. कठीण होतं हे सगळं, पण आराध्यासाठी तो काहीही करू शकत होता. आकासाहेब म्हणते, मी विश्वास नाही करू शकत तू काही लपविलं आहेस माझ्यापासून. पण तुझे खाली झालेले डोळे आणि त्या डोळ्यात असलेलं आराध्याबद्दलचं प्रेम मला तरी जाणवत आहे. मी उत्सुक आहे खरं जाणून घेण्यास, सांग काय घडलंय भूतकाळात? त्या अधीरतेने म्हणाल्या. राकेशने बोलायला सुरुवात केली तसं त्याच्या डोळ्यातून थेंब थेंब अश्रू वाहत होतं. राकेश म्हणतो, ती चुकून या घरात आलेली नाहीये आकासाहेब. मी एका मित्राच्या लग्नाला गेलेलो, तिथे मला ती दिसली. एक बालिश लहान लेकरासारखी, पण या जगाशी नातं नसलेली ती कोणत्यातरी दुसऱ्याच जगाशी एकरूप असलेली ती पाहताक्षणी दुसऱ्या दुनियेतील परी भासली ती मला. तीही तिथे लग्नालाच आलेली होती. निकिताने जे मला फसविलं त्यानंतर कोणत्याही मुलीत इंटरेस्ट नसलेला मी.
तिला पाहताच प्रेमात पडलो आणि सतत जे म्हणायचो की लग्न करायचं नाही ह्या गोष्टीच्या बाहेर पडलो आणि मनोमन ठरवून बसलो की लग्न करेन तर हिच्याशीच, नाहीतर कुणाशीच नाही. आणि मग त्या दिवसानंतर आराध्याचा आणि तिच्या फॅमिलीचा शोध घेण्याचं काम मी एका प्रायव्हेट डिटेक्टिव्ह कंपनी थ्रू सुरू केलं आणि तिच्या फॅमिलीबद्दल इन्फो मला लवकरच मिळाली देखील. पण एक अडसर तो होताच सायलीचा. मला खरं तर आराध्यासाठी तिच्या घरी मागणी घालायची होती, पण परिस्थिती वेगळीच होती. तिथे सायलीच्या लग्नाची तयारी चाललेली होती. मुळात तिथे तिच्यासाठी मुलगा शोधत होते आणि नाईलाजास्तव मी तिथे तिचा हात मागवण्यास गेलो. माझा बायोडाटा बघितल्यावर ते मला तिच्या घरातील लोक मला सायलीसाठी योग्य वर मानतील हे निश्चित होतं. त्यामुळे मी त्या गोष्टीत पडलो. कारण डिटेक्टिव्ह कंपनी थ्रू मला हे माहिती झालं होतं की सायलीच्या आयुष्यात कुणीतरी दुसरं आहे आणि त्याचाच मी फायदा घ्यायचं ठरविलं. मी सर्वात आधी सायली आणि धीरजला भेटायचं ठरविलं आणि त्यांना मी लग्न कसं मोडेल व ते कसे एकत्र येतील हे समजविण्यात यशस्वी झालो. आणि तिथेच माझा प्लॅन सुरू झाला. मी सायलीला पाहायला गेलो. मी तिला पसंत केले, तिनेही मला, पण माझं लक्ष ते आराध्यावरतीच होतं. आणि शेवटी ठरल्याप्रमाणे लग्नाचा दिवसही उजाडला आणि आमच्या तिघांच्या प्लॅनचाही, जो मी धीरज आणि सायलीने मिळून बनविला होता की लग्नाच्या विधीच्या ऐनवेळी धीरज सायलीला पळवून नेईल, जेणेकरून सायलीच्या आई वडिलांना आराध्याचं लग्न माझ्याशी करण्याखेरीज काहीही पर्याय नसणार. आकासाहेब आवास आवासून राकेशकडे पाहत होता आणि न राहवून त्या मधातच बोलायला लागल्या. आकासाहेब म्हणते, ह्या सगळ्यात कधीही विचार केलास राकेश, जर का आराध्याने लग्नाला नकार दिला असता तर? मला तुझं ते सायली आणि धीरजला मदत केल्याचं योग्य वाटतंय, पण हे जे तू केलंय त्याचं काय? राकेश म्हणतो, अजून खूप काही सांगायचं राहून गेलंय अक्कासाहेब, पण मी तिच्यासाठी स्वार्थी झालो, पण काय करू, पर्याय नव्हता ना. तिला पहिल्यापासून सतत तिचं डोळ्यासमोर दिसायची आणि कधीतरी असंही वाटायचं ती जर नाही आली आयुष्यात तर कदाचित मीही नसेल या जगात. आकासाहेबांनी राकेशच्या तसं बोलण्यावर त्याच्या ओठांवर हात ठेवला. आकासाहेब म्हणते, असं कसं काय बोलू शकतोस तू राकेश? राकेश म्हणतो, तिचं वय अजून एक अडस अडसर होताच मधात म्हणून, ती फक्त एकोणीसची आहे. तो मान खाली घालून बोलला. आकासाहेब म्हणते, तरीही तू घाई केलीस राकेश, तू तिची वाट पाहू शकला असतास. राकेश म्हणतो, ते बोलण्यापुरतं योग्य आहे. आकासाहेब म्हणते, तुला म्हणायचं तरी काय राकेश? राकेश म्हणतो, हेच आकासाहेब की मला ती माझ्या डोळ्यासमोर हवी होती आणि मी तिच्यासाठी भावनिकदृष्ट्या अव अवनॉर्मल झालो होतो. मला तिच्याकडून काहीच नको आहे, पण ती समोर हवी आहे. तो आपलं मनातलं होतं होत नव्हतं ते बोलत होता. आक्कासाहेबही ऐकत होत्या. राकेश म्हणतो, पण लग्नानंतर मी तिच्याशी जरा रूड वागत होतो मी. कारण मनात ही भीतीही होती की मी माझं प्रेम सिद्ध न करता लगेच तिच्या जवळ गेलो तर तिला किंवा तिच्या घरच्यांना असं वाटायला नको की सायलीच्या जागी आराध्या आली आणि ह्याला काहीही फरक पडलेला नाही म्हणून. म्हणून पहिल्या रात्री जरा जाणून जाणूनच रूम अस्ताव्यस्त करून ठेवली आणि ड्रिंक करून घराबाहेर पडलो. आयनलाही त्याच्याबद्दल काही एक कल्पना नव्हती. पण ह्या सगळ्यात मला तिला हर्ट करायचं नव्हतं. पण आपोआप जे घडायचं ते घडत होतं. आणि तो ऑस्ट्रेलियाला जाण्याचा प्लॅन ती माझीच इच्छा होती तिला सोबत न्यायची. पण कामाचा व्याप भरपूर होता त्यामुळे मी तिला घेऊन जाण्याचं टाळलं. पण आयन आणि तुम्ही तिला माझ्यासोबत पाठवलंच. पण मी मनोमन तिच्या येण्याने आनंदी होतो. पण भावना त्या व्यक्त करीत नव्हतो. कारण होतं आणि अजूनही आहे. समोर मारियानेही भरपूर घोळ घातला. तिने परत प्रपोज केलं. आराध्याचं किडनॅपिंग, निकिता सरदेसाईचं आयुष्यात परत येणं, मग जेनिफर आणि निकोलसच्या सोबतची डील कॅन्सल केली. कारण ती निकिता त्यांच्यासोबत मिळालेली असल्याचं कळालं. कठीण होत चाललंय सगळं. आणि आराध्या जवळ असताना सुद्धा मी तिला जवळ करू न शकत असल्याचा त्रास सगळं सहन करतोय मी. त्याच्या डोळ्यात पाणी होतं. तो अडखळतच बोलला. आक्कासाहेबही त्याच्यातला तो बदल अनुभवत होत्या आणि त्यांनाही कळून चुकलं होतं आराध्यावर जीवापाड प्रेम करतो तो म्हणून. शेवटी त्यांनी त्याला प्रश्न विचारलाच. आक्कासाहेब म्हणते, इतकं प्रेम आहे तर तिला कधी सांगणार आहेस? कदाचित ती सुद्धा तुझ्या बोलण्याची वाट पाहत असेल. तो मात्र निशब्द होता. जणू त्याला काहीतरी अडवत होतं. पण तो इतका शांत का? काय होतं ते ज्यामुळे तो आराध्यापासून दूर होता? तो मात्र निशब्द होता. जणू त्याला काहीतरी अडवत होतं. पण तो इतका शांत का होता ते कुणालाच कळेना. मनात कितीतरी वादळं उसळली होती. राकेशने आराध्याचं नाव जरी घेतलं तरी श्वास अडखळायचा. आराध्या त्याच्यासाठी फक्त एक मुलगी नव्हती. ती त्याच्या जीवनाचं कारण होती. पण त्याच्या भूतकाळाने त्याचं वर्तमान जखमी केलं होतं. त्याच्या मनात एक भीती होती, जर तीही निघून गेली तर? तो रोज आराध्याच्या आसपास असायचा. तिच्या हसण्यात स्वतःचं आयुष्य शोधायचा. पण स्वतःचं हृदय उघड उघडायची हिंमत करत नव्हता. ती त्या दिवशी आक्कासाहेबांनी विचारलं तेव्हा त्याच्या डोळ्यात अश्रू नव्हते. पण न बोललेल्या भावना मात्र ओसंडून वाहत होत्या. त्याने आराध्यापासून हळूहळू अंतर ठेवायला सुरुवात केली. तिच्या नजरेत न पाहण्यासाठी तो गर्दीतूनही लपायचा. प्रत्येक वेळेस तिचा आवाज ऐकला की त्याचं मन ओरडत असे, थांब, अजून थोडं बोल तिच्याशी. पण ओठ बंदच राहायचे. आराध्याही राकेशबद्दल लक्षात घेत होती. तो का टाळतोय, का गप्प बसतोय हे तिला उमगत नव्हतं. तिचा निरागस चेहरा पाहून राकेशचं मन तुटत होतं. पण त्याने ठरवलं होतं दूर राहणं चांगलं आहे. त्याच्या डोक्यात फक्त एकच विचार घोळत होता, प्रेम जर खरं असेल तर कधीतरी तीही समजून घेईल. पण तिच्या आयुष्यात मी अडथळा बनू शकत नाही. हलकेच पाऊस सुरू झाला होता. रस्त्याच्या टोकाला ती एका जुन्या पुस्तकाच्या दुकानात उभी होती. थोडी गोंधळलेली, थोडी चिंतित. तो समोरून जात होता, पण नजरेत किंचित संकोच होता.
तिच्या डोळ्यांत काहीतरी शोधण्याचा प्रयत्न दिसत होता. "तू इतके दिवस कुठे होतास?" तिचा आवाज थरथरत होता. तो एक क्षण काही न बोलता फक्त तिच्याकडे पाहत राहिला. इतके दिवस मनात दाबलेले शब्द त्या नजरांमध्ये उतरले होते. "दूर राहायचं ठरवलं होतं, पण कळलं की तूच ती जिच्याशिवाय माझं आयुष्य अपूर्ण आहे." पावसाच्या त्या थेंबांमध्ये तिच्या हातावर त्याचं हलकं स्पर्श झालं. तिच्या ओठांवर हसू उमटलं. सगळे गैरसमज त्या क्षणात वाहून गेले आणि दोघांनी एकमेकांच्या सोबत पुन्हा भविष्याचा विचार सुरू केला. त्या संध्याकाळी पावसातले वातावरण काहीसं वेगळे होतं. आराध्या त्याच्यासमोर उभी होती. डोळ्यांत प्रश्नांचे वादळ. एक शब्द न बोलता तू का गेलास? तिचा आवाज थरथरत होता. तो काही क्षण शांत राहिला, मग म्हणाला, "तुझ्या आयुष्यात मी अडथळा बनतोय असं वाटलं होतं. माझ्या स्वप्नांच्या ओझ्याखाली तूही दबून जाशील असं वाटलं." आराध्याच्या नजरेत अश्रू चमकले. "आणि हे सांगायला तू इतका वेळ लावला? प्रेम असं पळून जाऊ शकतं का?" तो उत्तर द्यायच्या आधीच विजेचा चमकाट झाला. एकदा, दुसऱ्यांदा. त्या क्षणी ती घसरली आणि तो एक क्षणही न दडवता तिचा हात पकडून रोखला. दोघांच्या नजरा पुन्हा भिडल्या. साऱ्या गैरसमजांच्या राखेतून एक नवा विश्वास उमगू लागला. "तू सोडून गेलास तरी मी तुझी वाट पाहिली," ती मंद स्वरात म्हणाली. "आणि मला समजलं, खरं प्रेम कोणी दूर केलं म्हणून मरत नाही." तो म्हणाला. पाऊस ओसरला तसं दोघं शांत उभी राहिली. तिच्या ओठांवर हसू आणि त्याच्या चेहऱ्यावर हलकं समाधान. पावसानंतरची हवा ओलसर पण नवी वाटत होती. दोघं एका जुन्या बाकावर बसलेली होती. समोर पसरणारा शहराचा प्रकाश मंदपणे चमकत होता. इतक्या वर्षांनंतर त्यांच्यातील शांतता आता जड नव्हती. ती शब्दांपेक्षा गहिरी, सुखावलेली होती. "आपण इतक्या दूर गेलो होतो, पण बघ ना, शेवटी परत इथे आलोच." आराध्या हळूच म्हणाली. तो तिच्या नजरेत पाहत म्हणाला, "कधी कधी वेळ वेगळी दिशा दाखवते, पण शेवटचा रस्ता नेहमी एकच असतो, जिथे मन शांत होतं." ती हलकेच त्याच्या खांद्यावर विसावली. त्या शांततेत ना आश्वासन होती, ना भीती. फक्त एक स्थिर स्पंदन, जे दोघांच्या हृदयात एकसाथ चाललं होतं. थोड्या वेळाने तो म्हणाला, "आता कधीच दूर जाणार नाही." ती हसली, छोटंसं नाजूक हसू, जणू एखाद्या अपूर्ण कवितेने शेवटचा श्वास घेतला होता. आकाशात पुन्हा थोडे थेंब तरळू लागले आणि त्या पावसात दोघांच्या शांततेने प्रेमाचं पूर्ण वर्तुळ पूर्ण केलं. त्या रात्री पावसाचे थेंब खिडकीवर उमटत होते आणि तिच्या मागे बसलेला तो जुन्या दिवसांत हरवला होता. आराध्या खिडकीजवळ उभी होती. हातात त्या लहानशा वहीत त्यांनी कधीकाळी लिहिलेल्या कविता होत्या. काही शब्द अजूनही पावसासारखे ओले वाटत होते. "आठवतंय का, आपण पहिल्यांदा भेटलो तो पाऊस?" ती हसून म्हणाली. तो म्हणाला, "आठवत नाही असं काहीच उरलं नाही. त्या दिवसाच्या प्रत्येक थेंबात तूच होतीस." दोघांनी एकमेकांकडे पाहिलं. डोळ्यांत आता शब्द नव्हते, फक्त त्या आठवणींची चमक होती, ज्यांनी त्यांना परत एकत्र आणलं होतं. तो हळूच वही तिच्या हातून घेतो आणि त्यातलं एक पान उलटतो, जिथे पहिल्यांदा लिहिलं होतं, जर आपण हरवलो तरी मनाने नेहमी एकत्र राहू. आराध्या डोळे मिटते. आपण खरोखर खरोखरच हरलो नाही ना? तो उत्तर देतो, नाही, आपण फक्त एकमेकांना पुन्हा सापडलो. त्या क्षणी पाऊस ओसरला. खिडकीबाहेर चंद्र हलकासा चमकत होता. त्या चांदण्याच्या प्रकाशात दोघांची शांतता आणि त्यांच्या हृदयात जपलेले प्रेम एक पूर्ण कथा बनून शांतपणे थांबले. मित्रांनो, तुम्हाला हा कथेचा शेवट कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर का ही पूर्ण स्टोरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढील कथेमध्ये. धन्यवाद.